ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. नमः शिवाय. नमस्कार मैत्रिणींनो, येत्या वीस ऑक्टोंबरला म्हणजे सोमवारी आलेली आहे नरक चतुर्दशी आणि नरक चतुर्दशीला अभ्यंग स्नान केले जाते. आपल्या हिंदू धर्मामध्ये नरक चतुर्दशीला विशेष महत्त्व आहे. या दिवशी यमराज आणि भगवान श्रीकृष्णांची पूजा केली जाते. तसेच दिवाळीचे पहिले स्नान हे नरक चतुर्दशीला केले जाते. अभ्यंग स्नान म्हणजे तेल, उटणे किंवा अत्तर लावून स्नान करणे. हे नरक चतुर्दशीच्या दिवशी पहाटे उठून सूर्योदयापूर्वी हे स्नान केले जाते. नरक चतुर्दशीच्या दिवशी पहाटे भगवान श्रीकृष्णाने नरकासूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता. हा एक राजा होता आणि त्याने स्त्रियांना बंदी करून आपल्या कैदीमध्ये ठेवले होते. त्याच्या वधानंतर श्रीकृष्णाने या स्त्रियांची सुटका केली होती आणि जेव्हा श्रीकृष्णाने नरकासुराचा वध केला तेव्हा नरकासुराने श्रीकृष्णाकडे एक वर मागितला की जो कोणी या दिवशी सकाळी मंगल स्नान करेल त्याला नरकाची बाधा होणार नाही. कृष्णाने त्याला वर दिला आणि म्हणून नरक चतुर्दशीच्या दिवशी पवित्र आणि मंगल स्नान करण्याची प्रथा आहे आणि या स्नानाला दिवाळीचे पहिले स्नान म्हणून ओळखले जाते. तसेच या दिवशी भगवान श्रीकृष्णाने नरकासुराचा वध करून लोकांना भयमुक्त केले असे पुराणात वर्णन केल्यामुळे या दिवशी अंधारावर प्रकाशाचा विजय असा प्रतिकानात प्रतिकात्मक अर्थ आहे. नरक चतुर्दशीला स्नान केल्याने शरीर आणि आत्मा हे दोन्ही शुद्ध होतात. यंदा अमावस्या तिथी ही दोन दिवस असल्यामुळे आपल्याला नरक चतुर्दशीच्या दिवशी सोमवारी म्हणजे वीस ऑक्टोबरला साजरी करायची आहे. पंचांगानुसार नरक चतुर्दशी तिथी एकोणीस ऑक्टोबरला रविवारी दुपारी एक वाजून एक्कावन्न मिनिटांनी सुरू होत आहे आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच वीस ऑक्टोबरला सोमवारी दुपारी तीन वाजून चव्वेचाळीस मिनिटांनी समाप्त होणार आहे. म्हणून उदय तिथीनुसार वीस ऑक्टोबरला सोमवारी नरक चतुर्दशी हा सण साजरा केला जाणार आहे. नरक चतुर्दशी ही दिवाळीचा एक दिवस अगोदर येते, म्हणून या दिवसाला छोटी दिवाळी असे सुद्धा म्हटले जाते. या दिवशी लोक अकाली मृत्यूपासून वाचण्यासाठी यमराजाच्या नावाने दिवा लावतात. या दिवशी हनुमानांची पूजा करणे देखील खूप विशेष मानले जाते. धार्मिक दृष्टीने नरक चतुर्दशी हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी स्नानाला विशेष महत्त्व असते आणि म्हणून या दिवशी अनेक जण पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करत असतात. परंतु सर्वांना पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करणे शक्य होत नाही आणि म्हणून घरच्या घरी काही जण अंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकतात आणि अंगाला तेल लावून हे स्नान जे आहे तर ते केले जाते. नरक चतुर्दशीच्या दिवशी अंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकल्याने आपल्यामध्ये जी काही नकारात्मक ऊर्जा आहे, जी काही शत्रुबाधा आपल्याला झालेली आहे, जी काही शत्रुपीडा आहे तर ती नष्ट होते. माता लक्ष्मीची कृपा ही आपल्यावरती प्राप्त होते आणि आपल्यावर धनवर्षाव करते. त्यामुळे आपले संपूर्ण गरिबी आणि दरिद्रता ही देखील नष्ट होते. या वस्तू तर आपण अंघोळीच्या पाण्यात टाकल्या तर आपल्या प्रत्येक कामात यश मिळते. तर अशी कोणती वस्तू तुम्हाला आहे जी नरक चतुर्दशीच्या दिवशी अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती आज मी या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे.
त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. पहा, आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय घरातील प्रत्येक व्यक्तीने करायचा आहे. ही जी वस्तू मी तुम्हाला सांगणार आहे ती ही वस्तू घरातील अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यापर्यंत सर्वांनी अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. अभ्यंग स्नान हे फक्त वर्षातून एकदाच केले जाते, ते म्हणजे नरक चतुर्दशीला. अभ्यंग स्नान हे नेहमी करावे, परंतु सर्वांना ते शक्य होत नाही, म्हणून किमान दिवाळीच्या दिवशी नरक चतुर्दशीला हे स्नान घरातील प्रत्येक व्यक्तीने करणे अतिशय महत्त्वाचे मानले जाते. हे स्नान केल्याने वाईट शक्तीचा आपल्यावरती कोणताही परिणाम जो आहे तर तो होत नाही. आपल्यामध्ये जी काही नकारात्मकता आहे, जी काही वाईट शक्ती आहे, आपण जी काही वाईट कर्म केली आहेत, जी काही पापं केली आहेत, म्हणजे जी काही आपल्याकडून चुकून माकून पापे किंवा चुका झाल्या असतील तर ती संपूर्णपणे या स्नानाने नष्ट होत आहेत. तर संपूर्णपणे या स्नानाने नष्ट होतात. जर आपल्याला एखादी शत्रुबाधा असेल, शत्रुपीडा असेल, शत्रूंचा आपल्याला वारंवार त्रास होत असेल, शत्रूमुळे आपल्या प्रगतीमध्ये अडथळे येत असतील किंवा सतत तुम्हाला आर्थिक अडचणी येत असतील, आलेला पैसा तुमच्याकडे टिकत नसेल, सतत तुम्हाला पैशाच्या अडचणी येत असतील, पैसा हा कोणत्याही कोणत्या कारणाने तुमच्या घरातून हातातून निघून जात असेल, लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न आहे परंतु तुमच्याकडे स्थिर नसेल तर ही एक वस्तू तुम्ही अवश्य अंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला टाकायची आहे. कारण काही दिवसांचं महत्त्व हे खूप जास्त असतं, म्हणजे योग्य तिथीला केलेले उपाय सेवा ही आपल्याला पूर्ण फळ देऊन जाते. आपल्या पूर्ण प्रगतीवर या गोष्टी खूप परिणाम करत असतात. आणि नरक चतुर्दशीला हे स्नान केल्याने सर्व वाईट शक्ती, वाईट कर्म, आपल्या आयुष्यामध्ये ज्या काही वाईट संकट अडचणी सुरू आहेत तर त्या त्यातून आपल्याला मुक्तता मिळत असते. आता हेच ना आपल्याला सूर्योदयाच्या आधी उठून करायचं आहे, कारण शरीर आणि मन दोन्हींसाठी अत्यंत शुभ असतं. यावेळी वाद आणि वात आणि सत्गुण सक्रिय असतात. ध्यान, प्रार्थना आणि स्नानासाठी हा वेळ अत्यंत उत्तम वेळ आहे. आयुर्वेदात तसेच आध्यात्मिक पुराणात असे सांगितले आहे की ब्रह्ममुहूर्त उत्तिष्ठेत सर्वार्थो रक्षणामायुष, म्हणून पहाटे ब्रह्ममुहूर्तावरती उठून तुम्हाला हे स्नान करायचं आहे. सूर्योदय होण्यापूर्वी तर या दिवसाचा अभ्यंग स्नानाचा शुभ मुहूर्त असणार आहे. पहाटे चार वाजून छप्पन्न मिनिटापासून ते सहा वाजून आठ मिनिटापर्यंत, तर या वेळेमध्येच आपल्याला हे स्नान जे आहे तर करायचं करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे. आणि जर या वेळेमध्ये नाही शक्य झालं तर जेव्हा तुम्ही स्नान करणार आहे तेव्हा तुम्हाला ही वस्तू अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. कारण नरक चतुर्दशीच्या दिवशी सूर्योदयापूर्वी स्नान केल्याने भगवान श्रीकृष्णांची कृपा ही प्राप्त होते असे म्हटले जाते. आणि म्हणून हे स्नान करण्यासाठी तुम्हाला सोमवारी सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर ना तुम्ही हात जोडून ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणायचा आहे. भगवंताचे आभार मानायचे आहेत की त्यांनी आपल्याला हा दिवस दाखवला. अभ्यंग स्नान शरीरशुद्धीचा संस्कार कार तीळ तेलाने किंवा तुपाने संपूर्ण शरीराला या तेलाने मालिश करावी, कारण तेल उष्णतेचे प्रतीक आहे. ते शरीरातील वातम वातशमन करून त्वचेला पोषण देते. तसंच हळद, बेसन, चंदन, गुलाबजल यांचे उटणे लावा. हे तत्वशुद्धी, रक्तशुद्धी, मनशुद्धी या तिन्ही गोष्टी साध्य करतो. अभ्यंग आरेचिनत्यम सहज जराश्रम वात हत. यानंतर तुम्हाला अंघोळीचं पाणी काढायचं आहे. अंघोळीचं पाणी काढताना अगदी कडकडीत पाणी घेऊ नका, कोमट पाणी तुम्हाला घ्यायचं आहे. आणि जर तुम्ही या दिवशी अंगाला उटणं लावणार असाल तर ते अगोदर तुम्हाला सर्वप्रथम संपूर्ण अंगाला उटणं लावून घ्यायचं आहे. यानंतर तुम्हाला अंघोळ करताना अंघोळीच्या पाण्यामध्ये दोन हिरवी वेलची टाकायची आहे. यामुळे माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा आपल्यावरती प्राप्त होतो. आणि यासोबतच आपल्याला एक चमचाभर गाईचं दूध टाकायचं आहे, कारण नरक चतुर्दशी ही सोमवारी आलेली आहे आणि या दिवशी अभ्यंगाचा प्रा प्रारंभ सुद्धा होणार आहे. म्हणून या दिवशी सोमवती अमावस्या सुद्धा असणार आहे. म्हणून सोमवती अमावस्याला अंघोळीच्या पाण्यामध्ये दूध टाकून स्नान करण्याला विशेष महत्त्व दिले जाते. म्हणून आपल्याला एक चमचाभर गाईचं कच्चं दूध टाकायचं आहे. हे गाईचं दूध अंघोळीच्या पाण्यात टाकल्याने आपल्याला मानसिक शांती मिळत असते. आपल्याकडे पैसा हा कायम टिकून राहतो. याशिवाय भगवान शंकरांच्या कृपेने आपले सर्व आजार, अडचणी ज्या आहेत तर त्यासुद्धा दूर होतात. यानंतर तुमच्याकडे गंगाजल असेल तर तुम्ही थोडंसं गंगाजल जे आहे ते सुद्धा अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकू शकता, जेणेकरून आपल्याला पवित्र गंगेवरती स्नान केल्याचे पुण्य आहे तर ते मिळत असते. जर तुमच्याकडे गंगाजल नसेल तर तुमच्याकडे गंगाजल मग तुम्ही थोडं गुलाबजल जे आहे ते सुद्धा टाकू शकता. आणि यानंतर या पाण्याने तुम्हाला स्नान करायचं आहे. हे स्नान करताना आपल्याला डोक्यावरून स्नान करायचं आहे. स्त्रियांनी या दिवशी केस धुवायचे आहेत, कारण मंगळवारी लक्ष्मीपूजन आहे, दिवाळी आहे, तर या दिवशी स्त्रियांनी केस धुवू नये तुम धुवू नये म्हणून आपल्याला नरक चतुर्दशी दिवशी अंघोळ ही संपूर्ण डोक्यावरून करायची आहे. आणि जेव्हा तुम्ही हे स्नान करणार आहात तेव्हा तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. स्वच्छ स्नान करून झाल्यानंतर ना तुम्हाला स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. बघा, नरक चतुर्दशीच्या पहाटे दाराशी किंवा तुळशी वृंदावनाजवळ सुंदर रांगोळी काढून शुभतेचे आणि आनंदाचे स्वागत केले जाते. म्हणून थोडासा सडा टाकून आपल्याला रांगोळी काढून घ्यायची आहे. बघा, तुम्हाला एक खूप महत्त्वाची गोष्ट जी आहे तर ती करायची आहे, जी आपण फक्त नरक चतुर्दशीलाच करत असतो. तर आपल्याला जे कारीट फळ असतं हे फळ जंगली फळ आहे आणि हे तुम्हाला नरक चतुर्दशीच्या दिवशी सगळीकडे मार्केटमध्ये बघायला मिळतं. तर हे फळ तुम्ही आदल्या दिवशी आणून ठेवायचं आहे आणि हे जे फळ आहे तर ते आपल्याला आपल्या घराच्या उंबरठ्यावर किंवा तुळशी वृंदावनाजवळ डाव्या पायाच्या अंगठाने दाबायचं आहे. कराटे फोडून नरकासुराचा प्रतिकात्मक वध करत त्याच्या रूपात असलेली सारी कटुता, दुष्टता नाहीशी करावी. ते फोडायचे आहे. फोडल्यानंतर त्याचा थोडासा रस जो आहे तर तो तुमच्या जिभेला लावायचा आहे आणि त्या फळामध्ये बिया असतात तर त्यातील दोन बिया या तुम्हाला तुमच्या डोक्याला लावायच्या आहेत आणि यानंतर हे फळ उचलून तुम्हाला घराच्या बाहेर फेकून द्यायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला या काही वस्तू आहेत तर त्या अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून स्नान करायचं आहे.
या आयुष्यामध्ये ज्या काही शत्रू आहे, शत्रूचा त्रास आहे तर तो सुद्धा दूर होतो आणि म्हणून तुम्हाला हे जे फळ आहे तर ते फोडायचे आहे. त्याचबरोबर या दिवशी संध्याकाळी तुम्हाला यमदीप दीपदान सुद्धा करायचं आहे. या दिवशी यमदीपदान करण्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. यमदीपदान केल्याने आपल्या कुटुंबावर वाईट संकट, विघ्न, अकाली मृत्यूचे संकट जे आहे तर ते येत नाही. म्हणून आपल्याला घरामध्ये दक्षिण दिशेला आपल्याला एक दिवा लावायचा आहे. तर तुम्ही एक कणकेचा दिवा बनवायचा आहे. त्यामध्ये तुम्हाला दुहेरी कापसाची वात लावायची आहे. दिव्यामध्ये थोडेसे काळे तीळ घालायचे आहेत. प्लेटमध्ये तांदूळ घ्यायचा आहे. तांदळावरती हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. जोपर्यंत हा दिवा जळत राहील तोपर्यंत जळू द्यायचा. शक्यतो जास्तीत जास्त असा प्रयत्न करावा की तो दिवा रात्री बारापर्यंत तेवत राहावा. हा दिवा शांत होईपर्यंत तिथंच राहू द्या. दुसऱ्या दिवशी तो दिवा उचलून तुम्हाला एखाद्या मोठ्या झाडाखाली नेऊन ठेवायचा आहे. परंतु असा एक यमदीपदान जे आहे तर हे आपल्याला करायचंच आहे. आणि स सगळ्यात गोड परंपरा म्हणजे सकाळी फराळ करतात. सकाळचा फराळ उभा आणि आणि आनंदाचा संकेत. चिवडा, लाडू, च करंजी, चकली, शेव, घरातल्या घराघरातल्या प्रेमाचा सुगंध. अभ्यंग स्नानानंतर फराळ घेणे हे आयुर्वेदानुसार तसेच आपल्या धार्मिक दृष्टीने शरीराला ऊर्जा देणारे, सत्व वाढवणारं असतं. त्यामुळे फराळ फक्त अन्न नाही, तो सणाचा आनंद आणि स्नेहाचं प्रतीक आहे. नरक चतुर्दशीला शरीर स्वच्छ करा आणि मन उजळवा आणि गोड फराळाने दिवस आनंदाने साजरा करा. नरक चतुर्दशीच्या दिवशी स्नानाला आणि दीपदानाला खूप महत्त्व दिले जाते, म्हणून हे दोन्ही उपाय तुम्हाला न चुकता करायचे आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि कमेंट बॉक्समध्ये ओम श्री महालक्ष्मी नमः नक्की टाईप करा. धन्यवाद.